हाय हॅलो नमस्कार, आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज लुक जरा वेगळा दिसत आहे कारण डोळ्यात काजळ घातलेला आहे मी. ते आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे, स्टे ट्यून बघत राहा. बघू शकताय आमचे नेहमीचे दुकानदार आहेत, त्यांच्याकडे काही सामान मागवलेलं आहे. मिरची पूड, गूळ, हरभरा डाळ, तूर डाळ, खो काळे खोबरे, इडली रवा, टाईट गहू सडलेले, मोठा रवा मोठा रवा, पोहे, बारका रवा, मैदा एवढं सामान मागवलेलं आहे, बघू शकताय. आणि बिस्किटंसुद्धा मागवली आहेत क्रॅकजॅकची आणि मोनॅकोची. हे सगळं व्यवस्थित थारायला ठेवते, त्यानंतर तुम्हाला भेटते. नाही तू तळलेले मोदक केले आहेत गव्हाच्या पिठाचे, सारण करून घालून त्यात बघू शकता इथं. आणि आत्ता कुकर लावलेला आहे, भात लावलेला आहे कुकरला आणि आणखीन थोडं पीठ मळत आहे आई इथं. मोदकचं सारण जास्त झालं आहे म्हणून पिठाचे मोदक केलेले आहेत. एकवीस मोदकांचा देव गणपतीला नैवेद्य दाखवलेला आहे, बघू शकता इथं. अशा प्रकारे गणपती देवाला नैवेद्य दाखवलेला आहे. आमच्यात काय गणपती नसतो, देवघरातली साधी देवाची मूर्ती आहे गणपतीची, त्याला नैवेद्य दाखवलेला आहे. बघू शकता असा नैवेद्य दाखवला आहे गव्हाच्या मोदकांचा. बघू शकता इथं नैवेद्य काढलेले आहेत बाजूला, मोदक भरलेले आहेत चपातीच्या भांड्यात. मोदक आणि भात आणि आमटी असा बेत आहे आज. चला तर मी मोदक भात खाऊन घेते, त्यानंतर भेटते तुम्हाला. ठेवलेले आहेत मोदक, बघू शकता. अशी पूजा केलेली आहे देव देवघरात देवाची. देवघरातले गणपती बाप्पा आहेत, त्यांना नैवेद्य दाखवलेला आहे एकवीस मोदकांचा. आपण आज कारल्याची भाजी करणार आहोत, त्यासाठी इथं कांदा चिरून ठेवला आहे. दोन भाज्या करायच्या आहेत, त्यामुळं थोडा थोडा कांदा चिरलेला आहे, तसेच कोथिंबीर चिरलेली आहे. इथं कारल्याचे बारीक काप केलेले आहेत, बघू शकताय. ते मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवलेले आहेत, बघू शकता. असे बारीक काप केलेले आहेत, मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवलेले आहे. अर्धा तास झाला असेल हे मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवलेले आहे. नवीन एका प्रकारे दुसऱ्या पद्धतीने कारल्याची भाजी कशी करायची ते तुम्हाला शिकवणार आहे. इथं लसूणसुद्धा लागणार आहे, आता बारीक चिरून घेतलेला बघू शकता इथं. तर कारल्याची भाजी करूया, आता करायला सुरुवात करूया. फोडणीपुरतं तेल टाकायचं आहे दोन तीन चमचे, जेवढं आवश्यक असेल तेवढं. तेल गरम झालं की पाणी पिऊन कारलं टाकायचं आहे या भाजीत, म्हणजे तेलामध्ये. आणि खा कारलं थोडंसं या तेलात परतून घ्यायचं आहे.
दाबून घ्यायचं आहे, पाणी राहता कामा नये, अजिबात पाणी राहता कामा नये कारल्याच्या भाजीत. पिळून घ्यायचं आहे. थोडंसं हे तेलावर कारलं परतायचं आहे, चांगलं भाजून घ्यायचं आहे चांगलं खरपूस असं, म्हणजे कलर बदलूपर्यंत. उरलेलं पाणी काय थोडं काय पाणी असेल ते भाजताना निघून जाईल. पहिल्यांदा तेलात तेलात हे कारलं दहा मिनिटं परतून घ्यायचं आहे कमीत कमी, म्हणजे हे कारलं नंतर जास्त शिजवायला लागत नाही. अशा प्रकारे शिजवून घेते, परतून घेते तेलात कारलं. कारलं छानपैकी परतून घेऊया दहा मिनिटं कमीत कमी. दहा मिनिटं व्यवस्थित खरपूस भाजून झालेलं आहे, बघू शकताय कारलं. आता एका ताटलीत काढून घेऊ. अजून थोडंसं तेल घालू, अगदी थोडंसंच घालाय घालायचं आहे तेल, थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. जिरे टाकायचे आहेत फक्त, तळसून घ्यायचे आहेत याच्यात. जिरे तळलेले आहेत चांगले, त्यात लसूण घालायचा आहे. मिक्स करू लसूण. लसूण तळसला की त्यात कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला, हा पण तळसून घ्यायचा चांगला. कांदा चांगला लालसर होईपर्यंत तळसून घ्यायचा आहे. झाला की यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण मिठाच्या पाण्यात कारली भिजवली होती त्यामुळे थोडंसं मीठ तेल असणार आहे. अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे या भाजीत, किंचित मीठ टाकायचं आहे थोडंसं. व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायचं एकदा. एक मिनटं भाजून घ्यायचा चांगला. मिठामुळे कांदा लवकर भाजतो. त्यात भाजलेली कारली घालून घ्यायची आहे, बघू शकताय. आणि हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
कारली भाजून घ्यायची आहे यात व्यवस्थित मिक्स करून भाजायची चांगली. आधी भाजलेली आहे, दोन ते तीन मिनिटं चांगलं भाजून घेतलेली आहे कारली. मसाला घालायचा आहे चवीनुसार. तर मी दीड चमचा कांदा लसूण मसाला घालते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा हा. लाल तिखट घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. बघू शकता गूळ टाकायचा आहे, थोडासा गूळ, कारल्याची भाजी असल्यामुळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा इथं. गुळामुळे भाजीला पाणी सुटतं. तर अशा प्रकारे व्यवस्थित गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही इथं गूळ व्यवस्थित मिक्स झाला की यात शेंगदाण्याचं कूट टाकायचा आहे. आवडीनुसार इथं शेंगदाण्याचं कूट टाकू शकता तुम्ही, एक चमचा दोन चमचे. कूट जरा जाडसर असावं. व्यवस्थित मिक्स करून घेते. असल्यामुळे दातात आल्यावर जाडसर कूट दातात येतं, त्यामुळे छान लागते भाजी खायलाही. आणि गूळ पण घातलेला आहे त्यामुळे कडू पण होणार नाही. तुम्ही अशी भाजी नक्की करून बघा, लहान मुलं सुद्धा खातील आवडीने अशी भाजी केला तर. आता व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, सुद्धा घालायची गरज नाही आहे. एक दोन मिनटं असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, नाहीतर कूट करपू शकतो आणि भाजीसुद्धा करपू शकते. इथं कारल्याची भाजी तयार आहे. इथं गॅस बंद करते आता. इथं या स्टेजला गॅस बंद करायचा. बघू शकता खमंग वास येत आहे कारल्याच्या भाजीचा. बघू शकता अशी झालेली आहे सुट्टी मोकळी कोरडी बा कारल्याची भाजी, जरासुद्धा चिकट झालेली नाही आहे. लहान मुलं सुद्धा आवडीनं खातील. तर अशा प्रकारे आपली कारल्याची भाजी तयार आहे. मस्त खमंग वास येत आहे, बघू शकता. मी मोदक एन्जॉय करते आणि पण मोदक खाते. कसं आहे मोदक? छान.
छान आहे का?
जर व्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching. Bye bye.